भाद्रपद महिन्यातली पौर्णिमा आणि या पौर्णिमेपासून 15 दिवस याला आपण पितृपक्ष म्हणतो. आणि हा पितृपक्ष इतका महत्त्वाचा आहे की आपल्या पूर्वजांचे कर्ज फेडण्याचे दिवस म्हणलं तरी काही हरकत नाही. आणि आपल्या घरातील pitrudosh नष्ट करण्यासाठी कायमचा मुळासकट आपल्या पूर्वजांना मोक्षप्राप्तीकडं घेऊन जाण्याचा मार्ग प्रत्यक्षात देवादेव महादेवांनी माता पार्वतीला सांगितलाय. आणि तो म्हणजे भगवद्गीतेतला 7वा अध्याय. आणि त्याचं सगळं महात्म्य आज आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, ऐका. तुमच्या घरामध्ये जर ही व्हिडिओ लावला आपण हा माहिती, तरी सुद्धा pitrudosh नष्ट होऊन जाणार. कारण ही माहिती प्रत्यक्षात महादेवांनी सांगितलेली, ज्यानं विश्व निर्माण केलं, सगळ्यांचा मालक हे त्यांनी सांगितले, त्यामुळे शंका अजिबात नाही. माहिती जर आवडली तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा आम्हाला, पितृदेवाय नमः अशी सुद्धा करा. तर मित्रांनो, प्रत्यक्षात या ठिकाणी भगवंत सांगतायत महादेव, कारण या 7व्या अध्यायाचं महात्म्य आधी आपल्याला ऐकावं लागेल की प्रत्यक्षात मोक्ष या ठिकाणी कुठे मिळालाय. पहिला अध्याय ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर हे प्रत्यक्षात देवादेव महादेव माता पार्वतीला सांगतायत, हे पार्वती, मी तुला भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायाचं महात्म्य सांगतो, तू मनापासून ऐक आणि जर तू मनापासून ऐकलं तर तुझ्या कानामध्ये सुद्धा अमृत तयार होईल. आणि सुंदर असं याचं महात्म्य पहिलं सांगतायत की पाटलीपुत्र नावाचं राज्य होतं, नगर होतं एक, आणि या नगरामध्ये शंकुकर्ण नावाचा एक ब्राह्मण राहत होता आणि त्यानं वैश्यवृत्तीचा आश्रय घेऊन भरपूर धन कमवलं. त्याने आपल्या पितरांचं कधीही तर्पण पिंडदान कधीच केलं नाही. अहो, देवांचीही पूजा त्यानं कधी केली नाही. तो राजांना जेवण घालवायचा, मोठ्या मोठ्या लोकांना जेवण घरी करायचा, परंतु देवाला सुद्धा नैवेद्य कधी दाखवत नव्हता. आणि एके दिवशी त्या ब्राह्मणानं आपल्याला चौथं लग्न करायचे. बघा, ब्राह्मणाला चौथं लग्न करायचं होतं या, आणि हा विवाह करण्यासाठी आपले पुत्र आणि भाऊ यांच्याबरोबर तो यात्रेला निघाला. आता यात्रा करता करता एके दिवशी रात्र झाली आणि एका गावात तो मुक्कामाला थांबला. आणि मुक्कामाला थांबल्यानंतर रात्रीचं या शंकुकर्ण ब्राह्मणाला सर्पदंश झाला हो. मुलांनी भावांनी उपचार केला वैद्य आणून, परंतु हा ब्राह्मण त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला. आता ब्राह्मण मृत्युमुखी पडल्यानंतर या ब्राह्मणाचा आत्मा हा धनामध्ये राहिलेला होता. बघा, सगळा करोडो रुपयाची धनसंपत्ती या शंकुकर्ण ब्राह्मणाकडे होती आणि त्यांनी ती संपत्ती आपल्या घराच्या पुढं पुरून ठेवली होती. हा संपत्तीचा आपापलेला होता. मरताना सुद्धा याने इच्छा केली की हे धन माझ्या मुलांना मिळणार नाही लगी लगी, पण या धनावरती मला बसून राहायचंय, स्वतः या धनाचे राखण करायची.
बघा, या आत्म्याने इच्छा व्यक्त केली आणि त्याचप्रमाणे हा शंकुकर्ण पुढच्या जन्मामध्ये सर्परूपी झाला आणि सर्प होऊन तो त्या धनाचे राखण करू लागला. हा ब्राह्मण कित्येक वर्षाचा काळ निघून गेला आणि या शंकुकर्ण ब्राह्मणाला म्हणजे या सापाला बघा सर्प योनीमध्ये कंटाळा आला, त्याला नको वाटायला लागलं, परंतु मुक्ती कशी मिळणार? म्हणून हा शंकुकर्ण ब्राह्मण आपल्या मुलाच्या स्वप्नात गेला. त्याला 3 मुलं होती. मधव्या मुलाच्या स्वप्नात गेला. त्या मुलाचं नाव शिव होतं आणि त्या मुलाला स्वप्नात जाऊन सांगितलं की बाबा असं असं धन घराच्या बाहेर आहे, तिथं येऊन तू उकर, भरपूर धन आहे. आता या मधव्या मुलांनी दुसऱ्या भावांना सांगितलं स्वप्न हे सकाळ उठलेलं, पण ती काय कुणी आलं नाही. पण हा धनाच्या आशेनं हा शिव त्याचा पोरगा आला, खानाखुणा बघत लागला इकडे तिकडे बघायला, पण त्याला एक होल त्या ठिकाणी दिसलं, बीळ मोठं, आणि त्यानं कुदळीने खांदाय चालू केलं. आता खांदल्यानंतर त्या ठिकाणी भयानक सर्प बाहेर आला आणि तो सर्प त्या ठिकाणी बोलला, तू कोण आहेस? स्वप्नात आल्याप्रमाणे या शिवने सांगितलं, अहो बाबा मी तुमचा मुलगा आहे, तुम्ही मला रात्री स्वप्नात येऊन सांगितलं होतं. त्या सर्पानं स्मित हास्य केलं आणि त्या सर्पानं सांगितलं म्हणजे शंकुकर्ण ब्राह्मणानं सांगितलं, अरे शिव मी धनसंपत्ती तुला देतो, उकर तू, इथं धनसंपत्ती भरपूर, परंतु मला या सर्पयोनीचा कंटाळा आलाय रे बाबा, मला मुक्ती दे तू. आता शिवने विचारलं, बाबा तुम्हाला मी मुक्ती देऊ कशी, मला माहीत नाही. आणि त्यावेळी सर्प योनीतल्या या ब्राह्मणानं सांगितलं बघा शंखकर्ण की गीतेमधला 7वा अध्याय माझ्या श्राद्धाच्या दिवशी वाच, आपल्या घरात ब्राह्मणांना आणून वाच, तू स्वतः वाच, तर्पण पिंडदान कर, धनाचा उपयोग गोरगरिबांसाठी कर, समाजासाठी कर, मंदिरासाठी कर. आणि 7वा अध्याय वाचल्यानंतर भगवद्गीतेचा मला याच्यातून मुक्ती मिळेल. आता सगळं सांगितलं बघा, या मुलानं घरी जाऊन आपल्या सगळ्या भावांना सांगितलं, सगळं भाव त्या ठिकाणी आलं. खाली खोदलं तर करोडो रुपयाची धनसंपत्ती, सोनं नाणं हिरं सापडलं. मुलं बी चांगली होती, या मुलांनी योग्य वापर केला. भव्य असं गावामध्ये एक सुंदर असं मंदिर बांधलं, गावात विहीर पाडली जेणेकरून सगळ्यांना पाणी मिळावं अशी विहीर पाडली. छोटंसं एक तळं बांधलं की जे गावातल्या लोकांना शेतीला पाणी मिळावं, अशी सामाजिक कार्याची कामं त्या ठिकाणी केली. आणि पुढं नंतर पित्राचा पंधरावडा आला, म्हणजे हा भाद्रपद महिन्यातली पौर्णिमा आली, पित्र चालू झाली. आणि त्या श्राद्धाच्या दिवशी भगवद्गीतेचा 7वा अध्यायाचं त्या ठिकाणी वाचन केलं. ब्राह्मण मंडळी बोलवली होती, तर्पण पिंडदान केलं, कावळ्याला त्या ठिकाणी घास टाकला आणि गीतेचा अध्यायाचं वाचन त्या ठिकाणी चालू केलं. आणि वाचन चालू केल्यानंतर या सर्परूपी ब्राह्मणाला दिव्य त्या ठिकाणी एक रूप मिळालं आणि त्या योनीतून त्याची सुटका झाली हो. तर मित्रांनो, तो अध्याय 7वा ज्ञान विज्ञान आणि योग असा हा 7वा अध्याय आहे. तर उत्तम प्रकारे मराठीतून याचा अनुवाद आपण आज ऐकणार आहोत आणि आम्ही तो प्रयत्न केलाय. फक्त आपल्या घरामध्ये जरी ऐकला तर आपल्या घरातला pitrudosh बघा पळून जाईल. आपल्या पूर्वजांना मुक्ती मिळण्याची संधी आणि प्रत्यक्षात भगवंताने सांगितलेली. आणि भगवंत त्या ठिकाणी म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेमध्ये पूर्णपणे युक्त होऊन योग अभ्यासाद्वारे मन अशक्त करून तू मला पूर्णपणे निसंदेह कसा जाणू शकशील ते आता तू ऐक. प्रत्यक्षात ज्ञान व दिव्य ज्ञान दोन्ही प्रकारचे ज्ञान मी तुला सांगणार आहे. जे जाणल्यानंतर आणखी काही जाणण्यासाठी तुला शिल्लक राहणार नाही. सहस्र कोटी मनुष्यापैकी एखाद्यानं सिद्धी प्राप्त करण्यासारखी हे शक्य आहे. आणि हे सिद्धीची प्राप्त करणारा जो मनुष्य आहे तो फक्त एखादाच असतो आणि तोच मला जाणू शकतो. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, मन, आकाश आणि बुद्धी, अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. हे महाबाहू अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखी एक श्रेष्ठ पराप्रकृती आहे ज्याच्यामध्ये जीवांचा समावेश होतो आणि हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनाचा उपयोग घेतात. सर्व सृष्टीतले प्राणीमात्रांचा उगम दोन्ही शक्तीमध्ये होतो. जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे त्याच्या उत्पत्तीकरिता, प्रलयाकरिता मीच आहे, हे निश्चित जाण. हे धनंजया, माझ्याहून श्रेष्ठ असं दुसरं कोणतंही तत्व नाही. माळेत ओवलेल्या मण्याप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. हे कोणतया, पाण्यामधील रस मीच आहे. चंद्र, सूर्य यांचा प्रकाश सुद्धा मीच आहे. वैदिक मंत्रातील ओंकार मीच आहे. आकाशातील शब्द सुद्धा मीच आहे. मनुष्यातील सामर्थ्य मी आहे. पृथ्वीचा सुगंध मी आहे. अग्नीमधील उष्णता मी आहे. सर्व जीवामध्ये जीवनशक्ती मी आहे. सर्व तपस्यांचे तप मी आहे. हे पार्थ, अस्तित्वातील सर्व वस्तूंचे बीज बुद्धिवंतांची बुद्धी, सर्व शक्तिमानांची शक्ती मीच आहे. मी बलवानांचा बल आहे. हे भरत श्रेष्ठ अर्जुना, धर्मतत्वाविरुद्ध असणारा कामही मीच आहे. सात्विक, राजसिक, तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच होतात रे. सर्व काही मीच आहे. मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही, उलट तेच गुण माझ्या अधीन आहेत. त्रिगुणांनी मोहित झाल्यामुळं संपूर्ण जगत त्रिगुणातील अविनाशी माझे स्वरूप जाणत नाही आणि तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली दैवी शक्ती आहे मी. जे मला शरण आले आहेत ते मायेचा भवसागर सहजपणे तरून पलीकडे जातात रे. जे अत्यंत मूर्ख दुष्ट आहेत, नराधम आहेत, ज्याचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे, जे असुरांच्या नास्तिक प्रकृती धारण करून असतात ते मला कधीही शरण येत नाहीत. हे भरत श्रेष्ठ अर्जुना, चार प्रकारचे पुण्यात्मा माझी भक्ती करत असतात: अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. आणि यापैकी जो पूर्ण ज्ञानी आहे, नित्य भक्तीमध्ये युक्त आहे, तोच खरा उत्तम आहे. कारण मी त्याला प्रिय आहे आणि तो मला अत्यंत प्रिय आहे. आणि हे निस्वार्थ भक्त उदार असतात आणि ते मला प्रिय असतात. परंतु जो माझ्या ज्ञानामध्ये स्थित झाला आहे त्याला मी स्वतःप्रमाणे मानतो. माझ्या दिव्य सेवेमध्ये युक्त झाल्यामुळे तो त्याचे नक्कीच लक्ष प्राप्त करतो आणि अनेक अनेक जन्म आणि मृत्यूनंतर जशाच्या तसं वास्तविक ज्ञान त्याला राहतं. आणि ज्याचं ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेलं आहे तो अन्य देवदेवतांना शरण जातो, आराधना करतो. परंतु मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतांची उपासना करतो तेव्हा त्या देवतेवरती त्याची श्रद्धा मीच दृढ करतो, जेणेकरून त्या देवतांची तो उपासना करू शकेल. आणि हे सगळे लाभ मीच प्रदान करतो. अल्पबुद्धी असणारे जी लोक आहेत ती देवतांची उपासना करतात.
आणि त्यांना मिळणारी फळं ही मर्यादित असतात. देवतांची उपासक देवलोकांची प्राप्ती करतात, माझे भक्त माझ्या परमधामाची प्राप्ती करतात आणि 84 लाख योनीतून त्यांची सुटका होते. अर्जुना, ध्यान देऊन ऐक, अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही, दिसत नाही. माझ्या अंतरंग शक्तीद्वारे मी त्यांना प्रकट राहतो आणि म्हणूनच मी अजन्म आहे आणि त्यामुळे ते जाणू शकत नाही. हे अर्जुना, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेलं सर्व, काही वर्तमानात काळात घडलेलं सगळं आणि भविष्य काळात जे काही घडणार आहे ते सर्व सर्व मी जीवांना जाणतो, पण मला कोणी जाणू शकत नाही. हे अर्जुना, इच्छा आणि द्वेष यापासून उद्भवणाऱ्या द्वंद्वाने मोहित झाल्यामुळं सर्व जीव या मोहामध्ये जन्म घेतात. ज्या लोकांनी जन्मोन जन्मी पूर्वजन्मामध्ये जे कर्म केलं आहे आणि ज्याची पापकर्म पूर्वजन्मामध्ये नष्ट झालेले आहेत ते जीव या मोहातून मुक्त होतात आणि माझ्या सेवेमध्ये येतात. जरामरणातून मुक्त होण्यासाठी प्रसन्न करणारे जे बुद्धिवंत मनुष्य आहेत ते माझ्या भक्तीद्वारे माझा आश्रय घेतात आणि वास्तविकपणे ते ब्रह्म आहेत. त्या भक्तांना आध्यात्मिक क्रियेनं संपूर्ण ज्ञान असतं आणि पूर्णपणे मतपरायण झालेले हे जे भक्त आहेत की भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा भोक्ता विष्णुदेवाला मानतात, ते मृत्यूसमयी मला जाणू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. भगवंतानं हे प्रत्यक्षात ज्ञान अर्जुनाला सांगितलेलं आहे. आणि हा 7वा अध्याय आपल्या घरामध्ये लागला, आपल्या घरामध्ये जर वाचला आपण, यूट्यूबद्वारे ऐकला हा व्हिडिओ आपण, तर आपले जे पूर्वज आहेत ना त्यांना कायमची मुक्ती मिळून जाईल, मोक्षप्राप्ती त्यांना मिळेल आणि ते पूर्वज तुम्हाला चांगला आशीर्वाद देतील जाताना. तर्पण, पिंडदान, कावळ्याला घास आणि हा 7वा अध्याय नक्की ऐका हो.
संसाररूपी ही जी नौका आहे या भवसागरातून उत्तमरित्या पार होईल. कारण विश्वास हा अध्यात्मावरती ठेवा. प्रत्यक्षात महादेवांनी सांगितलंय माता पार्वतीला, तुमच्या जीवनातली सगळ्या अडचणी दूर होत्याल. आणि हे जे 15 दिवस आहेत ते पूर्वजांची कर्ज फेडण्याचे आहेत. बघा, ही माहिती जर आवडली ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पितृदेवाय नमः असे कमेंट जरूर द्या आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.